Shri Swami Samarth. मंडळी, तुमच्या घरामध्ये काही किडे असतील किंवा काही कीटक असतील, ते जर दिसत असतील, काही जीवजंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार, माता लक्ष्मीचा वास होणार, हे ते किडे संकेत देत असतात. तुमचं झोपलेलं भाग्य आता जागं होणार आहे याची ही निशाणी असते. हे जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर होणार आहे. चला बघूयात ते जीवजंतू कोणते आहेत. तुमच्या घरात जर चिचुंद्री फिरत असेल तर चिचुंद्रीचं आगमन तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येईल. चिचुंद्री तुम्ही कितीही वेळा पाहिली असेल, बघितली असेल, ही चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल तर तुमच्या आसपास तिचा वास असेल तर तुमच्या घराचं भाग्य चमकतं, त्याचबरोबर सुख समृद्धी आणि शांती घेऊन येत असते. पण चिचुंद्रीची थुंकी विषारी असते, त्यामुळं तिचं चावणं अत्यंत हानिकारक असतं. चिचुंद्री संबंधित ही शुभचिन्ह आहेत. ज्या व्यक्तीच्या भोवती चिचुंद्री फिरत असेल तर त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दुसरा प्राणी आहे उंदीर. उंदीर वेळोवेळी घरामध्ये येतो, त्या घरामध्ये दारिद्र्य आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दरिद्रता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका. उंदीर हे भगवान गणेशजीचं वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये, त्यामुळे खूप मोठं पाप माथ्यावर लागतं. एक खूप भयानक मूषक नावाचा राक्षस होता ज्याला भगवान गणेश यांनी हरवलं होतं आणि तेव्हापासून त्याला वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नये. एवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर त्याला घरातून बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्यता, कष्ट आणि पीडा बनून राहते आणि आजारांचा सामना देखील करावा लागतो. मित्रांनो, तुम्हाला मधमाशी तर माहितीच असेल, कारण मधमाशी ज्यावेळेस मधाचं पोळं बनवते त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर जरी असेल तरीसुद्धा त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वादविवाद, भांडणं, अशांती राहते. असे मधमाशीचं पोळं घरामध्ये कधीही नसावं किंवा मधमाशीचे छोटे छोटे होल असेल ते घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळं माणसाच्या घरामध्ये छोटे छोटे भाग बनत जातात आणि मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील छिद्र होऊ लागतात.
फुलपाखरू. मित्रांनो, रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात. ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असेल, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरं जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगीबेरंगी होणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारिक मानलं जातं. पुढचा प्राणी आहे विंचू. मित्रांनो, घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतो त्यावेळेस दारिद्र्याचा संकेत मानला जातो. कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळी घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याचं जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात तेव्हा ते घरातून लगेच बाहेर काढा. पुढचा कीटक म्हणजे पाल. खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरातून हाकललं जातं किंवा त्यांना मारण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु असं करू नये. पालीला मारणं खूप मोठं पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारलं जातं त्या घरामध्ये दुःख आणि अशांतीला आमंत्रण दिलं जातं. जर तुमच्या घरामध्ये पाल राहत असेल किंवा दिसत असेल तर तुमच्या घरात सुख शांती येत राहते. पाल घरातील सर्व झुरळं, कीटक हे खाऊन घराची स्वच्छता करते. एका पाठोपाठ जर 2 किंवा 3 पाली दिसल्या तर लक्ष्मीचं आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत मानला जातो. पुढचा कीटक आहे मुंगी. जर मुंगी तुमच्या घरामध्ये येत असेल तर ते शुभ संकेत घेऊन येत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचं भाग्य खूप लवकरच चमकणार आहे असं मानलं जातं. दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये सुख, समृद्धी व शांती येणार आहे असं समजलं जातं. जर तुमच्या घरामध्ये मुंग्या येणं दक्षिण दिशेकडून जर त्या मुंग्या उत्तरेकडे जात असतील, दक्षिण दिशा ही शुभ संकेत मानला जातो. या दिशेकडून येणाऱ्या मुंग्या ह्या संकेत देत असतात की तू मला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे, तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे, ज्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. पुढचा प्राणी आहे कोळी. घरामध्ये कोळीचं आगमन होणं किंवा कोळीचं जाळं होणं अतिशय अशुभ मानलं जातं. कोळीच्या आगमनानं घरामध्ये दुःख, दारिद्र्य आणि अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचं जाळं असेल तर त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असते. अर्थातच त्यामुळं घराची प्रगती थांबते. यामुळं प्रेम आणि नात्यामध्ये कटुता उत्पन्न होते. घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणतेही धार्मिक कार्यात अडथळे येत राहतात. त्यामुळं घरामध्ये जर कोळ्याचं जाळं असेल तर ते लवकरात लवकर स्वच्छ करा आणि त्या कोळ्याला घरातून हाकलून द्या.